क्रांतिकारी जय भीम जय रहूजी मित्रांनो सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील पाडेगाव या ठिकाणी गट क्रमांक शासनाच्या जागेमध्ये अवैध पद्धतीनं अंधश्रद्धा पसरवण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू होत आहे तर एक बोंधू तांत्रिक बुवा त्या ठिकाणी बेकायदेशीर मठ बांधत आहे आणि त्या मठाच्या माध्यमातून लोकांना लोबाडून लोकांचं मानसिक शोषण करण्याचं काम आणि अंधश्रद्धा पसरवण्याचं काम तो करत आहे असा असताना शासनाच्या जागेचा गैरवापर होत आहे शासनाची जागा असून देखील आम्ही शासनाला त्या संदर्भात पाठपुरावा केलेला आहे सुरुवातीच्या काळामध्ये राखीव खान क्षेत्राची जागा होती म्हणून आम्ही वनसंरक्षक उपवनसंरक्षक सातारच्या भारद्वाजी मॅडमला पत्र दिलं त्यानंतर त्यांनी चौकशी करून आम्हाला सांगितलं की ही जागा आमच्याकडे नसून सदर जागा शासनानं महावितरणला दिलेले आहे एका प्रकल्पासाठी आम्ही त्याच्यानंतर महावितरणच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला त्यांच्याशी पत्र व्यवहार केला महावितरणचे अधीक्षक अभियंता हरणव साहेब असतील साहेबांच्या माध्यमातून लोणंद क्षेत्राचे जे रेड्डी साहेब आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क केला त्यांना पत्र व्यवहार केला आणि त्यांनी पत्र व्यवहार केल्याच्या नंतरनं आम्ही माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना तक्रार केली की शासनाच्या जा मालकीचे जागा असणारी जी जागा आहे त्या जागेमध्ये भूतू तांत्रिक बुवा अतिक्रमण करून तिथं अंधश्रद्धा पसरवण्याचं काम मोठ्या प्रमाणात करत आहे ही बाब चिंतेची आणि गंभीर आहे या घटनेकडे तमाम साखर जिल्ह्यातील बुद्धिजीवी वर्गानं लक्ष दिलं पाहिजे वेळोवेळी आम्ही शासनाला जाणीव करून देत आहोत की शासनाच्या एवढ्या मोठ्या जागेचा गैरवापर जर होत असेल तर शासन असल्या गोष्टींना पाठबळ देत आहे का खरं तर येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे मला तर अशी माहिती मिळाली की उद्या उद्याच ते दिनांक नऊ रोजी तिथं बेकायदेशीर मठ बांधून लोकार्पण करणार आहे मग इतके दिवस पत्र व्यवहार करून जर शासनाला जागा आली नसेल आणि शासन कुठेतरी यांना पाठीशी घालत आहे का अशी एक जा जा ना अनेक प्रश्न आम्हाला पडलेले आहेत येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या जागेच्या झालेल्या दुरुपयोगासंदर्भात आणि शासन याबाबत संपूर्णपणे उदासीन आहे शासनच अशा चुकीच्या गोष्टींना पाठीशी घालते म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांच्या दानावर आहेत किंवा जिल्हाधिकारी आंदोलन डेमोक्रॅटिक पक्षाच्या वतीनं करणार आहोत असा इशारा या ठिकाणी देतो धन्यवाद